नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार तीन मे दोन हजार पंचवीस. तर आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध खिल्लार बाजारामध्ये, चाळीसगाव बाजारामध्ये. तर मित्रांनो, बाजार चांगला भरलेला आहे. याचे दोन तीन बाजार पण चांगले भरणार आहेत. तर या बाजारामध्ये तुम्हाला खिल्लार जोडे जसं पाहायला भेटेल, कारण खिल्लार बाजार आहे मित्रांनो. या ठिकाणी दोन प्रकारचे बाजार भरतात, एक शेतकऱ्यांचा बाजार पण असतो आणि एक व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात. तर या बाजारामध्ये मित्रांनो आपल्याला गाईंचा बाजार पण असतो, म्हशींचा बाजार पण असतो आणि शेळींचा आणि कोंबडींचा बाजार पण असतो. मित्रांनो, शनिवारचा बाजार आहेत आणि बाकीच्या व्यापाऱ्यांच्या या ठिकाणी प्रॉपर दावणी पण असतात. तुम्ही मध्ये पण आले तर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या जोडे तुम्हाला पाहायला भेटेल मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
जागेवर दाब, जागेवर दाब. चला बघा वासरूंचे करण मागू द्या, किती कमी मागू द्या. कोणी या इकडे या. कमी मागणारा शेवटी घेतो, जो कमी मागतो तोच घेतो.
बरोबर, तोच घेतो. या इकडे या.
या इकडे या, बस या दादा पला इकडे या, इकडे या, डाव झाला पाहिजे. बोनीस टायमाला गिऱ्हाईकाला वापस नाही माझ्या नावावर. पंच्याण्णव हजार ते आता दिले दोन एक लाख दहा हजारला, पाहिले का तुम्ही? मी गिऱ्हाईकाला वापस पाठवत नाही, किती कमी मागू द्या आणि देणार. तुम्ही नागपूरहून आलेले माझ्या नावावर, तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागून घ्या, देणार तुम्हाला. पन्नास केले दादा त्यांनी,
पन्नास केले, मागू द्या,
पन्नास हजार
मागू द्या बोनीस टायमाला. कमी मागणारा घेतो.
घेतो.
आणि एकदम एक शिक्क्याचे एक जातचे वासर आहे, बघा क्वालिटी बघा वासरांची.
क्वालिटी एक नंबर आहे ना,
हा हे शिंगडी बघा, क्वालिटी बघा, शिक्के आणि जुपणीचे वासर आहे अजून.
जुपणीचे अजून.
हा जुपणीचे वासर आहे.
बरोबर,
पण बोनीच्या टायमाला कसं आहे, किती कमी मागितलं आपण वापस पाठवत नाही. हॅलो हा बरं दादा, नव्वद पंच्याऐंशी, बरं किती रुपयाला घेता? चौऱ्याऐंशी हजार. फक्त जाड बोला, मी जसं बोलतोय ना तसं बोला. घ्यायचे असते तर नवा माले वारताय, दोनदा चारदा तो वासरे वासरे एकदम तुम्ही लांबून आलेले म्हणून तुम्हाला द्यायचे. अजून दोन तीन जोड्या दाखवतो तुम्हाला. अजून कमी रेट पाहिजे का तुम्हाला? दाखवू का? अजून दोन तीन जोड्या आहे. कमी मागणारा घेतो, फक्त माल बघून मागा, माला पण मागू नका. त्र्याऐंशी हजार, ब्याऐंशी हजार, एक्क्याऐंशी हजार, चोपन्न, ब्याऐंशी, बरं अठ्याहत्तर हजार. तुम्ही जितकं जवळ येणार ना तितकं जवळ मी येणार आहे.
<laughs>
हा, आणखी नाही केलं वापस नाहीये, आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
बरोबर.
आखरी पंचावन्न.
शेवटचं फायनल त्यांनी पंचावन्न केले आणि आपण फायनल एकाहत्तर सांगितले.
पंचावन्न हजार रुपये केले, एकाहत्तर हजार केले आपण, एकाहत्तर हजार रुपये.
किती? एकाहत्तर हजार सांगितलेले आहे वासरांची किंमत आणि त्यांनी पंचावन्न हजारला मागितलेली आहे.
हो.
हळदाच्या खांडासाठी लगन मोडू नका, थोडं जवळ तुम्ही या, थोडं मी येणार आहे, तुम्हाला देणार आहे. काय म्हणता? म्हणणं काय फायनलचं?
याला
बोवणीचं टाइम आहे. काय ना तुमचं?
मोरेश्वर ठीक आहे.
मोरे मोरे टेकडे, मोरेश्वर टेकडे, हा खेकडे.
ठीक. खेकडे खेकडे. हो
असू द्या, बोलू द्या, काही हरकत नाही, चुकी होणारच आहे.
बरोबर.
पण माझं एक म्हणणं आहे, खेकड्यांनी बरोबर मागावा, आपण त्यांना देणार आहे.
<laughs> देऊन टाकायचे आपल्याला. बरोबर.
सत्तर. दादा बोला हो, दादा घ्या हो, लांबून आले तुम्ही.
नाही आता द्या. आलेला आहे मी.
पलन पलन बोला तुम्ही व्यवस्थित, देणार आहे तुम्हाला.
आम्हाला पंधरा हजार रुपये वीस हजार.
भाडं आहे म्हणूनच कमी आहे तुम्हाला, भाडं आहे ना. तुम्ही फक्त थोडं ठेप्याने बोला, देणार नाही तर नाही औषध नाहीये. मग ठेप्याने बोला फक्त. हा बघा जनतेचं प्रेम, हात सोडा गाजवाले, हात सोडा, वाचले जरा हालचाल करा, तिकडे घ्या थोडं, दोघं जण उघ्या पुढं. घर कधी फिरले का, छत्रा बना रखले का? हा बस राहू दे उभा, बस आता ले, बस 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 बस. येडा माले. ए पुढे घ्या, पुढे घ्या, इकडे घ्या, पुढे घ्या, तुम्ही इकडे घ्या. चला आपण आहे ना फुकट भाऊ जोड्या इथून दाबू, कमी जास्त कमी जास्त देणार आहे आज. हा गिरायकाला वापस नाही, पाच हजार तोटा येऊ द्या तरी वापस नाही.
नाही
बरं या इकडे पलान, बोला बरं. सत्तर. बरं कितीला घेता? हे पंचावन्नला खरेदी पण नाही हो माझी, कस काय देणार? पंचावन्नला खरेदी पण नाहीये, कस काय देणार? फक्त थोडं व्यवस्थित बोला. कुठे गेले तुमचे बंधू, कुठे गेले? या इकडे या.
आहेत ना.
अरे अनवर शेटने कुठे गिरीक सोडला का? कोणतं गिरीक सोडतो का? नोट घेतली म्हणजे वापस नाही. वासरा चांगले जरा दोघांचे तोंड सारखे आले पाहिजे, जसं तुझं आहे ना तसं आलं पाहिजे त्याचं बी.
हम्म.
बस असं तर खाली. हा किती दिवसापासून येत आहे बाजारात? हा बोला बरं.
बोललो आम्ही तेवढे.
आमच्यावर लिमिट नाही
बोनीचा टाइम व्यवस्थित बोला, देणार तुम्हाला.
त्याच्यावर त्यापेक्षा नाही
परत पासष्ट हजार नाही औषध नाही बरं मग तुम्ही शिजवणार दुसरा काऊन घेणार नाही, औषध नाहीये. मी काय म्हणतो, फक्त एक शब्द नेमकं बोला, देणार तुम्हाला. मला आस नाहीये जास्त, मला जास्त आस नाहीये, फक्त ठेप्याने बोला. तुम्हाला भगवान इच्छा दिला असं बोला, देणार आहे तुम्हाला.
छप्पन हजार.
छप्पन, पासष्ट, चौसष्ट, त्रेसष्ट नाही
नाही, आता बोललो आम्ही. फायनल
शेठ तुम्हाला बी साठ येत नाही. आणा इकडं हात. काही आणा ना, आणा ना, आणा दादा इकडं हात. काहीच बोलायचं काही नाही. दोन कमी साठला वासर द्या.
साठच्या वर बोलावं लागेल, साठच्या.
दोन कमी साठला भाडं आहे त्यांना शेठ,
अरे साठच्या वर बोलावं लागेल, भाडं आहे म्हणून आहे.
भाडं आहे दोन दोन हजार कमी करा मारा ताप.
सत्तर मध्ये दोन हजार कमी.
नाही हो शेठ, अठ्ठावन्न हजारला मारा ताप शेठ, भाडं आहे त्यांना मारा ताप.
आम्हाला याल आम्हाला यायला यायलाच पैसे जास्त.
जाऊ द्या, लांबून आले नावावर मारा ताप अठ्ठावन्नला.
बरं पुरे साठ करा.
नाही हो शेठ, अठ्ठावन्न हजारला मारा ताप, मारा ताप.
चला मारा.
एकाहत्तर हजार, एकाहत्तर हजार. या इकडं चला, नाव सांगा. दोन कमी साठला दिलेले, एकाहत्तरची थाप आहे, दोन कमी साठला दिलेले.
दोन कमी साठला. बरोबर.
या इकडं पलवान, पलवान नाव सांगा तुमचं.
द्या इकडे दादा, देऊन टाकलं तुम्हाला.
जरा गोरे जरा तुम्ही बी तिथं उभे राहा, तुम्ही इकडे या,
नाव सांगा. शोभित कमाले. शोभित कमाले.
धरा तुम्ही बी धरा ना.
कोणत्या गावचे आपण?
तुम्ही बी राहा.
सावनेर, नागपूर सावनेर.
सावनेर, नागपूर सावनेर. दोन कम साठ.
नागपूर सामनेरून आलेले, दोन कमी साठला दिलेले.
बरोबर.
या पैलवानला आणि यांचं नाव आता ते नाव घडी घडी घेण्यात जमत नाही, काही हरकत नाही.
हो हो हो.
दादा मान्य आहे ना? मला तेवढे कोणी देत नाही, ते सांगायचा रेट आहे. तुम्ही नागपूरहून आलेले आहे ना? नमस्कार विक्की दादा.
नमस्कार नमस्कार शेठ.
हे दादा नागपूरहून आलेले.
बापरे, भरपूर लांबून आलेत ते. मग नाव सांगा आपल्याला.
नाव सांगा दादा तुमचं.
शोभित कमाले.
शोभित कमाले, राहणार नागपूरचे आहेत आपण, सावनेरचे आहेत आपण.
शोभित कमाले. नाही, सावनेर.
किती जण आले आपण?
ठीक आहे.
तुमचं बी नाव सांगा दादा,
तीन जण आलेले आहेत. आपलं नाव सांगा ना.
मोरेश्वर खेकडे.
हा,
मोरेश्वर खेकडे.
जोरात सांगा हो.
जोरात सांग.
मोरेश्वर खेकडे.
मोरेश्वर खेकडे. आपलं
मोरे शर्ट
अमर गायधनी,
खेकडे.
केकडे.
आपलं अमर
अमर गायधनी, गायधनी.
गायधनी.
गायधने.
विकी दादा हे नागपूरहून आलेले आपल्या नावावर.
हो, बरोबर.
हे गोरे मागताय, किती कमी मागू द्या, पंचेचाळीस पन्नास हजाराला मागू राहिले, किती कमी मागू द्या त्यांना देणार आहे आपण, आणि कमी मागणारच घेतो.
हो हो, मागू द्या मागू द्या. बरोबर, देणार आहे आपण त्यांना, घेतो. खरी बात आहे.
या दादा इकडे या, या पुढे या, पहलवान डाव करा पुढे या. आप आप हे वासरू सोड रे.
दाताला कसा आहे सेटा?
दोन दाती, दोन दाती, तिसरा लावलेला आहे आता.
दाताला फक्त दाताला फक्त दोन दात आहे का?
हा,
काय किंमत बिमत काय याची वाली मग?
याची किंमत सांगायला पंच्याहत्तर हजार आहे, पण कमी जास्त करून देऊन देऊ.
पंच्याहत्तर हजार रुपये. कमी जास्त होणार. काही मागणी केली का कोणी?
अजून मागू राहिले पंचेचाळीस सत्तेचाळीस ला.
पंचेचाळीस किंवा सत्तेचाळीस पर्यंत. मित्रांनो, गोरा पाहू शकता, एक नंबर आहे. दाताला फक्त दोन दात आहे, तीन दात करतोय आता. क्वालिटी पाहू शकता आपण, एक नंबर आहे, खतरनाक एकदम. पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी पहा गोऱ्याची, हे एकदम चपड आहे, खतरनाक एकदम. इकडे पण एक आहे पहा.